माझी आपल्याला विनंती आहे की असा कोणी राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस बोलला तर त्याला सांगायचं की आढळराव दादांच्या आधी जेवढे खासदार होते ते काँग्रेस राष्ट्रवादीचेच होते. त्यांनी आपल्या या शिरूर तालुक्यामध्ये किती फंड आणला हे आधी सांगा. मग आढळराव दादांनी कोट्यवधी रुपयाचा फंड जो आणलेला आहे त्याचा हिशोब आम्ही तुम्हाला देतो. एकट्या कोरेगाव भीमात पाच लाख रुपये शरदराव पवार साहेबांनी खासदार असताना दिले. त्याच्यानंतर या संपूर्ण तालुक्यात एक रुपयाचा फंड त्यांचा नाही. याच्या उलट दादांचा फंड प्रत्येक गावामध्ये काही ना काही त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. ते म्हणतात खासदार कधी आले का? आता सहा तालुक्याचा मतदारसंघ, पण यांचे जे खासदार होते ते एकदाही आले नाही. तालुक्याच्या ठिकाणी मोठी सभा असली तर पवार साहेब आले, अजित पवार आले, शंकरराव पाटील आले, पण वाड्या वस्तीवर जाणारा आणि ग्रामीण भागातले प्रश्न समजून घेऊन लोकसभेत मांडणारा एक अभ्यासू खासदार म्हणून आपल्या खासदाराची दिल्लीमध्ये ओळख झालेली आहे हे त्यांना सांगितलं पाहिजे. ते म्हणणार की मोदींनी काय केलं, देवेंद्र भाऊंनी काय केलं, ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार. आता शेतकऱ्यांसाठी काय काय केलंय याची आकडेवारी प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. चोवीस हजार कोटीची कर्जमाफी आतापर्यंत झाली. निर्वी गावामध्ये नाना आपली पण सोसायटी आहे, मला वाटतं दुसरी तीन सोसायटी आहे तिथं, आणि तीन सोसायट्या मोडून किती तुम्हाला कर्जमाफी झाली? दोन कोटी रुपये झाले. आणि हे म्हणतात फसवी कर्जमाफी. कर्जमाफी यांना नक्कीच नाही मिळाली, कारण देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी कर्जमाफीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये झालेला घोळ, भ्रष्टाचार हा रोखला आणि ज्याला कर्जमाफी द्यायची त्याला निश्चितपणानं ती मिळालेली आहे आणि मिळते आहे. कर्जमाफी बंद केलेली नाही. चौतीस हजार कोटीचा त्यांचा कर्जमाफीचा आकडा तो आताशी चोवीस हजार कोटी गेलेला आहे. वयस्कर आहे, मुलं बघत नाही, त्यांना दिसत नाही, त्यांना चष्मा लागला तरी चष्मा नाही, कानात श्रवण यंत्र नाही, दात पडले कवळी सुद्धा घ्यायला पैसे नाही.
कुबडीला पैसे नाही, काठीला पैसे नाही, हात फ्रॅक्चर झालाय, तो कृत्रिम हात बसवता येत नाही, पाय बसवता येत नाही. दादांनी मोदीजींची योजना या शिरूर लोकसभा मतदारसंघात आणली आणि जवळपास हजारो गरीब माणसांना हे सांगितलेलं सगळं हे फुकट आपण शिरूरमध्ये रामदासजी आठवले सामाजिक न्याय मंत्री महोदयाच्या हस्ते वाटलं, त्याची संख्या पहा
दोन हजार पाचशे बासष्ट.
दोन हजार पाचशे बासष्ट. एवढ्या वृद्ध लोकांना डायरेक्ट मुलं नव्हती पहा, पण त्यांना ते मिळाले. संजय गांधी निराधारची प्रकरण या तालुक्यामध्ये आता आकडा बारा हजार गेला, पण मागच्या चार मागच्या एक वर्षामध्ये मला वाटतं सहा हजारापर्यंत आकडा गेला. प्रत्येक गावामधल्या कार्यकर्त्यांनी त्या माता भगिनी असतील, गरीब माणसं असतील, मला वाटतं आपल्याही गावामध्ये किती झाले, तीनशे प्रकरणं मंजूर झाली. प्रकरणं मंजूर झाली की अध्यक्ष म्हणून मी मंजुरी दिली की त्याला दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यामध्ये डायरेक्ट त्याच्या खात्यात पैसे जमा होतात, मध्ये आणि कोणी लागत नाही.